नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाची जाहिरात आली होती. जाहिरातीच्या अनुषंगाने एक्झाम होऊन याचा निकाल पण लावलेला आहे आणि या निकालानंतर जी नोटीस आपल्यासमोर आली, ह्या नोटीसमध्ये या संदर्भातली नियुक्ती कधी मिळणार आहे आणि या संदर्भातले निवड यादी कुठे बघायची या संदर्भात एक नोटीस आली, ती थोडक्यात आपण जाणून घेऊया. बघा, सहकार पणन वस्त्रोद्योग विभागाची नोटीस हे प्रसिद्धी पत्रक आहे. हे प्रसिद्धी पत्रक आलंय कालच्या डेटला. यामध्ये त्यांनी काय सांगितलं बघा, या म्हणजे TCS मार्फत ही एक्झाम घेण्यात आली होती 14 ऑगस्ट 2023 दरम्यान आणि 16 ऑगस्ट ह्या दोन डेटच्या दरम्यान ही एक्झाम झाली. ह्या एक्झाममध्ये जे पद होते सहकारी अधिकारी श्रेणी 1, सहकारी अधिकारी श्रेणी 2, सहाय्यक सहकारी अधिकारी वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक श्रेणी 2 या पदांची विभागनिहाय तात्पुरती निवड सूची सहकार आयुक्त कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरती 12 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. तात्पुरती होती ती, बरोबर. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तात्पुरत्या निवड सूचीमधील उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी 26/12/2023 म्हणजेच ही सुद्धा डिसेंबरलाच ते 29/12/2023 या दरम्यान करण्यात आली होती. त्याप्रमाणे समांतर आरक्षणांतर्गत पात्र उमेदवारांच्या सादर केलेल्या प्रमाणपत्रांची तपासणी संबंधित प्राधिकरणाकडून करून घेण्याचा आलेली आहे. म्हणजेच हे सगळे प्रोसेस जवळपास संपलेली आहे आणि मग त्यांनी सांगितलंय की सहकार विभागातील गट क संवर्गातील सहकार अधिकारी श्रेणी 1, श्रेणी 2, सहाय्यक सहकार अधिकारी वरिष्ठ लिपिक लेखापरीक्षक श्रेणी 2 या पदांसाठीची विभागानिहाय अंतिम निवड यादी सहकार आयुक्त कार्यालयाचे म्हणजे sahkarayukt.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती त्यांनी अवेलेबल करून दिली आहे. कोणती यादी आहे ही? ही यादी आहे अंतिम निवड यादी. आता या निवड यादीमध्ये ज्यांचे नाव आहे त्यांचं सिलेक्शन फायनल झालेलं आहे. बरेचसे विद्यार्थी विचारतात, सर मला पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं, माझं होईल का, याचं होईल का? सो ही अंतिम यादी एकदा बघून घ्या. या वेबसाईटवरती sahakar ayukt.maharashtra.gov.in यावरती आलेली आहे. त्यात ज्यांची नाव आहे त्यांची फायनल नियुक्ती होणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. अंतिम निवड सूचीत निवड झालेल्या उमेदवारांचे नियुक्तीपत्र संबंधित विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांचे कार्यालयामार्फत निर्गमित करण्यात येतील. अजून आलेत का? काहींचा आहे प्रश्न, सर भेटलेत का, आलेत का? तर येणार आहेत. कुठून येणार आहेत? संबंधित विभाग, ज्या विभागातून तुमचं सिलेक्शन झालंय त्या विभागा लेव्हलला विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांचं कार्यालय आहे, तिथून ते निर्गमित करण्यात येणार आहे. सदर पदांची प्रतीक्षा यादी लवकरच या कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आता ही फक्त अंतिम निवड यादी आलेली आहे, प्रत्यक्ष यादी अजून टाकलेली नाही आहे. पण प्रत्यक्ष यादी सुद्धा येणार आहे. का येणार आहे? कारण हे निवड झाले उमेदवार जर तिथे रुजू झाले नाही, हजर झाले नाही किंवा ऑप्टिंग आउट किंवा त्यांनी अर्ज केला, मेल केला, पाठवला, आम्हाला जमा जॉईन करायचं नाही, तर अशा वेळेस जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी त्यांचं निवड केली जाते. सो वेटिंग लिस्ट पण तुम्ही बघून घ्या आणि जे जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी असतील त्यांनी ह्या वेबसाईटला भेट देत राहा, कारण ही वेटिंग लिस्ट पुढच्या एक वर्षापर्यंत व्हॅलिड असते. दरम्यानच्या काळात जर सिलेक्ट झालेले उमेदवार तिथे हजर झाले नाही तर तुम्हाला इथे संधी मिळणार आहे. सो बघत राहा, तुमची नक्की संधी असू शकते, कारण या सरळ सेवेच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी बऱ्याचशा ठिकाणी पात्र आहेत, ते विद्यार्थी कदाचित इथे नाही आले तर तुम्हाला संधी मिळेल. ही नोटीस आली आहे 21 फेब्रुवारी 2024. याबाबत अजूनही तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की प्रश्न तुमचे कळवा. तुमच्या प्रश्नाच्या अनुषंगाने पुढचा व्हिडिओ मी नक्कीच घेईल, किंवा माझा नंबर तुमच्याकडे सेव्ह असेल तर त्यावरती स्टेटसला जाऊन कोणत्या टायमिंगमध्ये कॉल करायचा, बाकी व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज टाका, त्याचा रिप्लाय मी 24 तासात नक्की देण्याचा प्रयत्न करतो. तुर्तास मी थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.